आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने महापौर आणि उपमहापौरांची दोन तारीख फॉर्म भरायची फॉर्म भरायचा दिवस होता.
उमेदवारी कोणी कोणी अर्ज भरला होता?
दहा ते साडे अकराच्या वेळामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून विनायकदादा रामकृष्ण कोंड्याल यांचं नाव नावाचा फॉर्म महापौर पदासाठी भरलेला आहे. त्याचबरोबर उपमहापौर पदासाठी ज्ञानेश्वरीताई महेश देवकर यांचा नावाचा फॉर्म आम्ही भरलेला आहे. वेळेमध्ये फॉर्म सबमिट केलेला आहे आणि पक्षाच्या माननीय देवाभाऊ आमचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब, त्याचबरोबर आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण, पालकमंत्री माननीय जयाभाऊ गोरे आणि त्यांच्या संमतीने हे आमचे दोनही उमेदवार, त्याचबरोबर आम्ही पक्षनेते नरेंद्रदादा काळे यां आणि आमचे सर्व नगरसेवक यांच्या समवेत आम्ही आज वेळेच्या आतमध्ये फॉर्म भरलेला आहे.
ताई
अध्यक्ष, अ, जवळपास ओपन साठीची ही जागा आहे, ओबीसीला तुम्ही देताय आणि अ, परत उपमहापौर हा ओपनचा, म्हणजे बॅलन्स कशा पद्धतीचा साधलाय? मागील तीस वर्षापासून मराठा समाजाला प्रतिनिधित्व मिळालं नाही महापौर पदाला, तर एक संधी होती त्यांना संधी देण्याची, ती संधी घालवली असं म्हणायचं.
नाही, तसं आम्हाला वाटत नाही. आमच्याकडे म्हणजे महापौर ओपन होता, परंतु महापौर ओपन जरी असला तरी सर्व समाजाला बरोबर घेऊन काम करत असताना सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये ओबीसीची जागा नसली तरी ओबीसीना देऊ नये असं काही पक्षाला बंधन नाही आहे. आणि ओपनमध्ये आमच्या ज्ञानेश्वरी ताईंना आम्ही संधी दिलेली आहे आणि मराठा समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे आम्ही.
ताई
महापौर पदाची अपेक्षा होती.
अपेक्षा सगळेजण करतात आणि आता पुन्हा संधी आहे परत. अजून अडीच वर्षाचा महापौर पद पुढच्या वेळेला पण चिठ्ठी निघू शकते, पुढच्या वेळेला संधी देऊ शकतो आपण.
इतर रा- इतर जिल्ह्यामध्ये, इतर शहरामध्ये
वेगवेगळ्या समित्या आहेत, स्थायी समिती असेल, अशा मोठ्या समित्यांमध्ये या समाजाला सहभाग करण्याचा काही प्रयत्न होणार आहेत का?
पक्षाच्या आदेशानुसार आणखीनही स्टँडिंग कमिटी आहे, वेगवेगळ्या समित्या आहेत, या समित्यांवरती समाजाला, सर्व समाजाला, विशिष्ट समाजाला असं नाही, सर्व समाजाला न्याय द्यायचा पक्ष नक्की प्रयत्न करेल.
इतर शहरामध्ये युती किंवा आघाडीच्या दरम्यान काही म्हणजे अ, तडजोड केली जाते आणि सव्वा सव्वा वर्षाचं महापौरपद ही तिथं तडजोडीचा मार्ग आहे.
रोहिणी रोहिणीताई
इथं अ, तुमची स्पष्ट भूमिका आहे, सत्याऐंशी नगरसेवक आहे, सर्वांना संधी मिळण्याच्या हेतून सव्वा वर्षाचा एग्रीमेंट किंवा तडजोड होऊ शकते का?
प्रदेशाध्यक्ष या बाबतीमध्ये आम्हाला सूचना करतील, त्यामध्ये निर्णय घेतील, त्याप्रमाणे ही रचना होईल. आता तरी हे महापौर पद आहे त्या कालावधीसाठी आम्ही दिलेलं आहे.
महापौर पद, करताना प्रचंड गोपनीयता पाळण्यात आली, पक्षाचा व्हीप काढावा लागला, अशा पद्धतीची टीका केली जाते. काय सांगाल?
व्हीप काढणं हे प्रत्येकच पक्षाला बंधनकारक आहे. पक्षाच्या सर्व नगरसेवकांना त्या ठिकाणी उपस्थित ठेवणं आणि त्यासाठी काही पक्षाचा आदेश असतो तो, त्यामुळे व्हीप काढावाच लागतो प्रत्येक गोष्टीसाठी. त्याला म्हणजे कोणी काही करेल म्हणून व्हीप काढायचा असं नाही, पक्षाचा आदेश सर्वांनी मानावा अशा प्रकारचा व्हीप काढायचा पक्षाला पण बंधन आहे आणि पक्ष त्याप्रमाणे सूचनेप्रमाणे काम करतो.
तीन आमदारांची संमती आहे का?
महापौर पदासाठी कुठला क्रायटेरिया लावला गेला की महापौर निवड करताना पक्षाने कुठल्या क्रायटेरियाच्या आधारावर विनायक कोंढे आणि ज्ञानेश्वरी जोकर यांचं नाव फायनल केलं? कुठल्या निकषावर आधारित हा महापौर पदाचा?
सभागृह चालवणे, त्याचबरोबर सभागृहामध्ये जे कामकाज चालतं त्याची माहिती असणाऱ्या आणि सभागृहामध्ये पूर्वी असणाऱ्या ह्याला आम्ही महापौर पद दिलेलं आहे. ज्ञानेश्वरीताई पहिल्यांदा निवडून आलेल्या असल्या तरी एक त्या सुशिक्षित महिला आहेत, सभागृहातला कामकाज सांभाळू शकतील, त्यामुळे त्यांना ही संधी देण्यात आलेली आहे.
ताई, उपमहापौर पद घ्यायला अनेकांनी नकार दिला, खरंय का?
तसं काही घडलेलं नाहीये.
तीन आमदारांची संमती आहे या निवडीला?
हो, अर्थातच.
रोहिणीताई,
नाव तर चर्चेमध्ये
हा, कोणाचं?
किरण देशमुखांचं नाव पण चर्चेत आहे. कोंढे यांनी स्वतः इच्छा व्यक्त केली होती तशी किरण देशमुखांच्या
किरण देशमुखांनी पार्टीकडे नगरसेवक पदाची पण मागणी केलेली नव्हती, त्याच्यामुळं त्यांनी महापौर पदाची पण त्यांना आपण नगरसेवक होण्याची संधी दिली. त्यांनी महापौर पदाची संधी द्यावी अशा प्रकारची पक्षाकडे पण इच्छा व्यक्त केलेली नव्हती, त्यामुळं ते इच्छुक आहेत असं आम्हाला वाटलं नाही, त्यामुळं त्यांना संधी न देण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
रोहिणीताई, महापौर पद किंवा उपमहापौर पद बिनविरोध व्हावं याच्यासाठी भारतीय जनता पक्षाचे प्रयत्न चालू आहेत असं ऐकून आहे, याच्यामध्ये काय वास्तव काय?
नाही, त्याचा काही आम्हाला बिनविरोध करण्याचा काय प्रश्नच येत नाही. आम्ही सत्याऐंशी लोक आहोत, त्यामुळे बिनविरोध व्हावा असा प्रयत्न कशासाठी करू ना आम्ही?
विरोधी विरोधी पक्षातल्या पक्षांनी मात्र अर्ज दाखल केले.
जे महापौर पदासाठी इच्छुक होते.
काँग्रेस, शिवसेनेने अर्ज दाखल केला, एम I एमनं पण अर्ज दाखल केलेला आहे. त्यांना काही माघार घेण्यासाठी आपल्यातर्फे सांगण्यात येणार आहे, सूचना विनंती करणार आहे?
नाही, आम्ही सत्याऐंशी लोक आहोत ना सभागृहात, त्यांना माघार घेण्याचा विनंती करण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही.
नाही, बिनविरोध होत नाही ना सत्तावीस असले तरी.
नाही, चांगला संदेश गेला असता, बिनविरोध झाले असते, शहरामध्ये चांगला संदेश गेला असता.
पण मला एक समजत नाहीये की भारतीय जनता पार्टी हा थम्पिंग मेजॉरिटी असलेला पक्ष आहे, त्यामुळे नाही, प्रयत्न नाही तसं नाहीये.
नाही, आमचे प्रयत्न नाहीत असं सांगा ना, आमचे प्रयत्न नाहीत त्याच्या बिनविरोधसाठी.
त्याच्यामध्ये आता आत्ता फॉर्म भरलाय, त्याच्यामध्ये पक्षाला विचारून, पक्षाच्या नेत्यांना विचारून त्याप्रमाणे पुढील निर्णय घेऊ आम्ही.
ताई, आजच्या बैठकीला सगळे शहाऐंशी नगरसेवक होते का? किरण देशमुख, आनंद जाधव दिसेना.
अनेक दिसले नाही.
नाही नाही,
बरेच जण नाराज आहेत का ते?
आम्ही त्याची नोंद घेऊ आणि पक्षाला कळवू.
सांग.